आणि मग तुमच्या मुलांनी विचारलं की बाबा तुमच्या तोंडाला काळं का फासलं, तर तुम्ही काय उत्तर द्याल की मी सोळा दिवस थांबून गांजाची तक्रार दिली नाही, किंवा तुमच्या मुलीला तुमच्या मुलीच्या मैत्रिणीने विचारलं तर तुझ्या बाबाच्या तोंडाला लोकांनी काळं का फासलं? तुम्हाला त्यांना माझी प्रेमाची भाषा आहे, त्याच्यात मी मग तुम्हाला मी गप्प बसतो, तुमच्या माझं काय बांधायला बांध नाही, पण एखादी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगितली तुमच्या तुमच्या हातात दिसतंय तर तुम्ही ते पळवता. तर आज आम्हाला तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तुम्ही इतके दिवस काय केलं हे मला कळलं नाही, पण तुम्ही तुमच्या खुर्चीला न्याय देत नाही हे माझं म्हणणं. आणि मग तुम्ही तुम्हाला घरी गेल्यानंतर झोप आली पाहिजे, आपण आज चांगलं काम केलंय का नाही, आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासलं असं समजा, असं समजा हसणार नाही, पण तुमच्या मुलाबाळांनी तुमचं तोंड काळं बघायचंय का? आणि मग तुमच्या मुलांनी विचारलं की बाबा तुमच्या तोंडाला काळं का फासलं, तर तुम्ही काय उत्तर द्याल की मी सोळा दिवस थांबून गांजाची तक्रार दिली नाही, किंवा तुमच्या मुलीला तुमच्या मुलीच्या मैत्रिणीने विचारलं तर तुझ्या बाबाच्या तोंडाला लोकांनी काळं का फासलं, तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. तर आमची विनंती ही मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, हे करणार नाही मी, हे उदाहरण सांगितलं की तुम्ही ह्याच्यामध्ये सोळा दिवस जर गांजा सापडला असेल आणि तुमच्या निदर्शनात आलं असेल तुम्ही थांबता कामा नये. आणि जे आमच्या मुलांवर तुम्ही गुन्हे दाखल केले, त्या ताईवर गुन्हा दाखल केला, काय हो त्यांनी तुमच्याकडे मागणं, काय तुमचा आदर्श घेतला, त्यांनी मार मारलं, त्यांनी मार खाल्ला, त्यांनी एक विचार मांडायला गेले आणि विचाराच्या तुम्ही विचाराच्या बाजूने मुद्द्याची लढाई मुद्द्याने होते, पण मुद्द्यावर आल्यानंतर कुठं त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल केले. दाखल झाला. हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा तुमची उद्या मी बातमी पेपरला वाचेल, मी परवा दिवशी इथे येईन, मी प्रेमाच्या गा बोलतोय, मी माझं माझं.
नाही, ते आपण ह्यांना म्हणजे जे आपल्याकडे पी I Kulkarni आहेत.
कुलकर्णी Saheb.